नमस्कार, शारदास डिपार्टमेंटमध्ये आज आपण पितृपक्षात बनवले जाणारे घारगे बनवणार आहोत. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखर थोडी विरघळून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये दोन चिमूट वेलची आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. साखर विरघळल्यानंतर पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये गव्हाचं पीठ मी घातलेलं आहे एक वाटी. आता हे गव्हाचं पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे. बिलकुल याचं गुठळ्या हो होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि पटपट याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असा गोळा तयार झालेला आहे. यानंतर याच्यावरती दोन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता दोन मिनिटानंतर ह्या पीठ एकजीव करायचं आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. थंड होईपर्यंत त्याला ताटात ठेवायचं आणि त्यानंतर त्याला छान हाताने मळून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी त्याला छान एकजीव केलेला आहे. अगदी मऊसूत असे हे पीठ तयार झालेलं आहे आणि पुरी लाटतो आपण तसं गोळ्या तयार करून घारगे लाटून घ्यायचे आहेत. अगदी जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने सगळे घारगे लाटून घेतलेले आहेत आणि आपण आता हे घारगे तळून घेणार आहोत. अगदी छान असे टम्म फुगतात. एरवी पण आपण स्नॅक्स म्हणून आपण घारगे बनवू शकतो. अगदी हेल्दी असे आहेत, नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता अगदी छान असे हे घारगे फुगलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी सगळे घारगे आता इथं तळून घेतलेले आहेत. पितृपक्षात आमच्याकडे हा पदार्थ केला जातो. तुम्हाला आवडल्यास नक्की करा. कसे वाटले कमेंटमध्ये कळवा. लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.